आपण सगळेच जाऊ की, चल की रिक्षाने जाऊ.
नको आहे बाबा.
दूध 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 दूध.
आईसाठी.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर जेवढे सुकलेत तेवढे कपडे इकडे ठेवते आणि ओले आहेत ते इथेच आहेत. खरं तर बरेच सारे याच्यातले कपडे अजून ओलेच आहेत, कारण ऊन नाही आहे. कोल्हापूरमध्येच नव्हे तर सगळीकडेच पावसाचं वातावरण तुम्हाला माहिती आहे. त्याच्यातल्या त्यात खास करून आता पंचगंगा नदी जी आहे तर घाटाच्या तिथे सुद्धा बऱ्यापैकी आता पाणी आले. आणि आता मी पटापट आवरते कारण आज डी मार्टला जायचंय. तर जेव्हा म्हणजे ह्यांचं काही एक दोन कामं आहेत ती करून येतील ते तोपर्यंत माझं पण इथलं घरातलं बऱ्यापैकी आवरून होईल. तर मग बाळाचं आणि ह्या त्या गोष्टी तर असणारच आहेत. शिवाय क्लासचं सुद्धा प्रिपरेशन आणि क्लास घेणं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मी करून घेते. आणि मग जेव्हा हे येतील, जाणार आहेत ते आत्ता, आणि त्यानंतर येतील तेव्हा हा ब्लॉग मी कंटिन्यू.
ओ मॅडम, काय चालू आहे? अभ्यास चालू आहे का? अरे श्री पुस्तक फाडतो की तुझं. असं असते बघा हे बारीक. दादाची वही पेन आम्हालाच पाहिजे आहे की नाही? पिलू ए शोना.
कडच येते.
आता लिस्ट करते मी, कारण जे साहित्य आहे घरी तर ते सोडून बाकी काय काय लागणार आहे, कारण कधीही बंदोबस्त आणि या गोष्टी तर असतातच, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राचं असलेलं कधीही बरं. आणि जो आवाज तुम्हाला येतोय ना तर तो पिल्लूचा काहीतरी आपण कंटिन्यू चालू असतं त्याचं, तर ते
<laughs> चालू असत. आम्ही आवर्जून लक्ष देतो बरं का की कार कुठली वस्तू हातात जाऊ नये.
हां पण ती तिकडेच जाते. तर आई सांग की गूळ, साखर,
हा? तांदूळ, डाळ तुरीची, मुगाची डाळ, उडदाची, ते ह्याची मसुराची, साखर, चहापुडा, गरा.
हां विलायची, हां
Dry fruit.
हां परत काही गोष्टी आहेत ज्या घरात पण लागणार आहेत, म्हणजे नाही का ऑर्गनायझर टाईप तसं थोडंसं काही. आणि शिवाय रेग्युलरची आपली जी काही मंथली याची असते की म्हणजे तांदूळ, शेंगदाणे, गूळ, परत चहा, चहा पावडर, ह्या सगळ्या गोष्टीची लिस्ट करते.
तर इथं बघू शकता वर्षा आहे ना, आम्ही सगळेजण चर्चा करून ॲक्च्युली आहे ना काय लागणार आहे साहित्य वगैरे आहे ना त्याची लिस्ट वगैरे बनवतोय.
तर लिस्ट तयार आहे, आता चला पटकन जाऊ आपण. आणि हे बऱ्याचदा असं होतं बरं का, कधी लिस्ट केली
<laughs> चिडव चिडव चिडव.
शक्यतो आमची लिस्ट घरीच असते. मी सोबत असेल तर मग ही लिस्ट सोबत असते, नाहीतर मी तर जेवढ्या वेळ लिस्ट करून देते तर ती घरीच असते. आणि फोनवरती पण फोटो काढला तर फोन आम्ही बाहेर काढतच नाही मग तिथे गेल्यानंतर, असं खूपदा होतं.
<laughs>
ते ते मनानेच घेऊन येतात आणि मग नंतर म्हटलं का हे सांगितलं तर अरे राहिलं का बरं नेक्स्ट टाइम घेऊन येऊ असं. मग मे बी ते पैसे वाचवण्यासाठी असेल कदाचित की काय ते माहीत नाही, पण होतं असं खूपदा. आणि डी मार्टला आज जाणार आहोत. तर मला आहे डिलेवरी होऊन नऊ महिने झाले आणि त्या अगोदर मला आठवत नाही की एक वर्षभरामध्ये मी म्हणजे डिलेवरीच्या पण अगोदर प्रेग्नेन्सीच्या अगोदरच मे बी कधी गेले असेल तर म्हणजे जवळपास दीड वर्ष दीड वर्षाचा कालावधी झालाच असेल सहज की मी डीमार्टला जाऊन.
हा. आठवत नाही आम्हाला तर अशात. हो हो
तर आता बाळाच्या येण्यानंतर पहिल्यांदाच जात आहोत, तिला घेऊन जायचं असं चाललंय कारण पाऊस उघडलाय, पण जर इन केस पाऊस आला तर तिचं कॅन्सल पण करू शकतो आणि तिला झोपी घालून मग जाऊ.
हो.
आणि मी जाणं का गरजेचं आहे ते सांगते, कारण घरातल्या काही गोष्टी आहेत ज्या अगदी गरजेच्याच आहेत आणि त्या मी लिस्टमध्ये जरी दिल्या तरी लिस्ट घरी असते किंवा मोबाईलमध्ये असेल तर ती मोबाईलमध्येच असते, पण ते आणतच नाहीत आणि त्या मला गोष्टी घेऊन यायच्याच आहेत म्हणून मी सोबत जाते, कारण खूप बिझी आहे सगळं आणि त्यामध्ये वेळ काढणं हे पॉसिबल होत नाही.
हा. आणि ऑनलाईन पण ते हा.
पण हा एक टाइम ठेवलाय आम्ही की चला आज डीमार्टला जात आहोत तर मोजून मोजून फक्त आणि फक्त एक तासामध्ये जेवढं काही घेणं शक्य होतं ते घ्यायचं आणि यायचं, बाकीचं मग हे बघतील नंतर.
हो. हा.
परंतु शक्यतो फटाफट शॉपिंग करण्याचा विचार आहे. आणि लिस्ट करण्याचा फायदा हा होतो की आपण अवांतर गोष्टीकडे जात नाही, लिस्टमधल्या गोष्टीच घेऊन येतो.
हा.
नाहीतर सगळं जेव्हा एका छताखाली असतं ना, म्हणजे जसं की डीमार्ट आहे इकडं, हा तर जास्त खरेदी होतात, कारण गरज नसताना स्वस्त असतं म्हणून आपण घेतो, पण त्याची परत घरी आल्यानंतर काही एवढी गरजही नसते, बिल एवढं होतं की आवचीभाव होतं ते कायच्या काय.
अनावश्यक वस्तू जास्त खरेदी करतात. हा.
त्यापेक्षा मग असं बरं राहतं की लिस्ट करायची आणि मोजकं तेवढंच घेऊन यायचं, ते जास्त बेटर पडतं. आणि शक्यतो ना किराणा किराणाच्याच दुकानातून आणावा आणि असं असं असावं. त्या संबंधित एक सेपरेट व्हिडिओ आपण घेऊन येऊ की बचत कशी करायची आणि कसं त्यामध्ये आपले सेव्हिंग झाले पाहिजे शॉपिंगला गेल्यानंतर पण, कारण खूप साऱ्या जणींचं ते रिक्वायरमेंट आहेच.
हा.
तर चला मी चेंज करते, बाळाला तयार करते आणि श्री येणार आहे का कसं ते पण त्याला विचारू. बाळा
तिला तिला लय आवडतं. हा.
हीच बाळ आहे का ग?
बाळा
लगेच लगेच कशी बघते.
न बाळ हीच आहे का?
बाळा बाळा
ही बी आहे की बाळ आमचं. बाळा म्हणलं की बघत आहे.
बाळा
हं.
बाळा
माझा माझा
दादा तुझा आहे. आजी कुणाची आहे ग? तुझीच आहे. बाबा कुणाचे आहेत? माझे माझे माझे.
कसलं दोन
आई
कुणाची आहे ग?
दोन हाताला माझे.
तू.
आईसाठी आईसाठी एवढा जीव होते ग.
ते सगळे होय, आपण सगळेच जाऊ की.
नको आहे बाबा.
चल की रिक्षाने जाऊ. दूध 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 वाचवलंय मी, दूध दूध नाही जाऊ दिलं. आई आई एवढा हसायली ना, मी दूध ठेवलं गॅसवर.
दूध दूध दूध
चहा टाकतेय कारण का थोडं चहा वगैरे घेतलं की फ्रेश वाटतं आणि सायंकाळची वेळ आहे आता, त्यामुळे आईला म्हटलं चलतं, ते म्हणते लय थंडी आहे, मला नको नको.
लई थंडी आहे ग, मला नको नको.
मला सगळेजण आई सांगायला लागलेत की जास्त काय नाही, दररोज काकींना थोडं तरी चालायला सांग, जे जेणेकरून म्हणजे त्या वर्किंगमध्ये राहतील आणि त्यांचा पायाचा हाताचा त्रास कमी होईल. तर पाऊस असल्यामुळे ते शक्य होत नाही, पण ती घरातल्या घरात आजपासून नक्की चालणार आहे आणि मी ती तुम्हाला दाखवणार पण आहे. ओरे बाबू, ओरे ओरे ओरे. चला मी चहा करते आणि पिल्लू तयार झाली आहे, श्री तयार होतोय, मीच अशी आहे तर मला चहा केल्याशिवाय तयार होता येणार नाही. चला आता ना पटकन आवरते कारण की परत वापस येऊन क्लास पण घ्यायचा आहे. शिवाय एक शॉर्ट व्हिडिओ तरी अपलोड करणं हे बनतंच, कारण की चॅनल जर आपलं रिकमेंडमध्ये यावं वाटत असेल तर डेली व्लॉग किंवा डेली एखादा शॉर्ट व्हिडिओ तरी गेला पाहिजेच. ही एक टिप होती. आणि आल्यानंतर परत क्लास पण घ्यायचा आहे, स्वयंपाक पण बघायचा आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. सो ते सगळं मॅनेज करायचं म्हणजे वेळ थोडासा मॅनेज करावाच लागतो, टाईम मॅनेजमेंटशिवाय ह्या गोष्टी पॉसिबल नाही आहे. चला बाकी सगळे तयार होऊन बसलेत, म्हणजेच हे मी, श्री आणि पिल्लू जाणार आहोत. आई यायचं नको म्हणते, तर बघू आता कसं काय ते. तिला खूप इन्सिस्ट केलं पण ती म्हणते की नको, कारण की थंडी खूप आहे, मला नाही सहन होणार आणि थोडंसं तब्येत नरम गरमच असते तिची, तुम्हाला तर माहिती आहे. सो जाऊन येतो तर आम्ही पटकन पिल्लूसोबत. ही पहिली वहिली आमची डीमार्टची वारी असणार आहे. तर चला जास्त वेळ न दवडता लगेच तयार होते आणि भेटू मग.
मायलिकी तयार झालेले आहेत शॉपिंगसाठी.
म्हणजे आमची पॅन्ट अशी इथं पण लटकवलेली आहे, म्हणजे हा दरवाजा तो कुठला घेणार भोवरा,
अरे किती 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 वेळ नसतंय ग, वेळ नसतंय ग, पावसाचे दिवस आहेत.
म्हणजे इथे टॉवेल असतो, इथं पॅन्ट असते, इथे शर्ट असतो आणि ते परत मग आम्ही असं उचलायचं आणि व्यवस्थित ठिकाणी अडकवायचं. हो ना बघू कोण करतं हे, असं कोण करतं?
हा चला.
जायचं.
हो कशी दिसायला लागली आमची पिल्लू सांगा बरं एकदा.
आणि हा न्यू न्यू ड्रेस घातलाय आम्ही असे छान छान.
बघू इकडं, इकडं बघू.
बघा.
अरे बापरे, क्युटी खूप सुंदर दिसायली की.
चला मग आता एक तिथे छान हेअर क्लिप क्लिप लावते.
चला हो
तर अशा पद्धतीने आता आम्ही निघालेलो आहोत आणि आजीला टीव्ही लावून देणार आहोत. बघू दे इकडे, इकडे बघू दे आम्हाला. हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ पिलू.
Good vibes only, good vibes. इकडे बघ, गुड वाईब्स ओनली. आम्हाला असं लावूच देत नाही नाही तर तुम्ही.
बाई जाऊ
बस कडा, आम्हाला आवडत नाही गम पावडर.
सगळी पापडी कशी पापडी हात हात फुग लक लक लक.
चला जायचं, चला मग. तुझं काय आहे वाकून बघायचं? अशी करून
काय द्यायचंय?
आजीला चल, आजीला चल म्हणा,
नाही ग बाबा, मला थंडी लय आहे.
रिक्षानं जाऊ म्हणा
नको नको, हे गार आहे ग बाहेर, तोंड काढ.
आणि तिला सांगा की छान वाटायले घालत जा म्हणून. तिला खूप लाज वाटते, ती ब्लॉग मध्ये पण यायला तयार नाही, त्यामुळे है ना रे श्री?
बरं बरं. सवय अं, सवय नाही ती, नको वाटतं की.
चला जायचं. श्रीची तब्येत जराशी ठीक नाहीये, पण त्याला घरात पण बसवलं तर तो खूप बोर व्हायला सध्या, त्यामुळे घेऊन जाते, थोडा फ्रेश पण होईल.
हो, सर्दी झाली मला पण आणि स्त्रीला पण सर्दी झाली
चला जायचं ना. दोघांना पण सर्दी झाली आहे. मी आजी आणि
हिच्या डोक्याला काय घालायचं?
आज.
बाहेर जायचं म्हणलं ना ते असं असतं. आणि ह्याच्यात ना हिला अजिबात टोपी ते सहन होत नाही, काढू काढून टाकते.
हो, गरम होतंय.
मी घातली आता किती वेळ ठेवते. झाले दादाची.
<laughs> ॲडव्हान्स.
दादा दादा आम्हाला सगळं समजतं की आता बाहेर जातोय किंवा काय आहे.
<laughs> हो, बघा कसे चिटकले शशा. कशा असते शशा?
तब्येत जरा ठीक नाही, सर्दी झाली आहे.
हो
आणि श्रीच्या बाबाचा चेहरा बघितला तर दोघं पण सुकले.
हो.
दवाखान्यात जाण्याची, स्त्रीला शाळेतून येताना ते दवाखान्यात घेऊन गेलते, पण स्वतः अजून गेलेले नाही, त्यामुळे मग आता बघू जायचं.
आहे ना, डायरेक्ट आपण डीमार्ट मध्ये गेल्यानंतर आहे ना मग भेटू, कारण रस्त्याने आहे ना सुरक्षित गाडी चालवणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे आहे ना जाऊया आपण. आणि पिलू निघाले बाहेर आज कोल्हापूर फिरायला, रंकाळा पण बघणार. नेनू करायला लागले बघा गाडीवर. चला.